नमस्कार. आज आपण जरा प्राचीन भारतातल्या काही महत्त्वाच्या धार्मिक विचारांवर बोलणार आहोत. म्हणजे बघा, वेदकाळात यज्ञ आणि कर्मकांड यांचं महत्त्व खूप वाढलं होतं.
हो ना, आणि वर्णव्यवस्था पण ती अधिकच घट्ट झाली होती त्या काळात.
बरोबर. अशा वेळेला काहीतरी नवीन विचार पुढे आले, ज्यांनी या गोष्टींना थोडं आव्हान दिलं.
हम्म.
आणि या नव्या विचारांचा मुख्य भर होता अ, व्यक्तीच्या स्वतःच्या उन्नतीवर आणि समाजात समानतेवर.
अगदी.
यात मग वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचं काम खूपच महत्त्वाचं ठरलं. तर आज आपण हेच विचार नक्की काय होते, त्यांची खासियत काय होती, हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया जैन धर्मापासून.
हम्म.
हा तर खूप जुना भारतीय विचार आहे आणि यात अहिंसा हे तत्व खूप महत्त्वाचं मानलं जातं, म्हणजे कुणालाही त्रास न देणं.
बरोबर.
जैन परंपरेत चोवीस तीर्थंकर मानतात आणि वर्धमान महावीर हे शेवटचे, चोवीसावे.
हो, आणि हनुमान महावीर त्यांनी ज्ञान मिळवण्यासाठी खूप कठोर तपश्चर्या केली आणि मग त्यांना केवल ज्ञान म्हणजे एकदम शुद्ध परिपूर्ण ज्ञान मिळालं.
अच्छा.
त्यांनी आपल्या सगळ्या इच्छांवर, विकारांवर विजय मिळवला, म्हणून त्यांना जिन असं म्हणतात, म्हणजे जिंकणारा.
जिन.
आणि हे महत्वाचं आहे की त्यांनी लोकांना शिकवलं ते संस्कृतमध्ये नाही, तर त्यावेळच्या साध्या लोकांच्या भाषेत, अर्धमागधीमध्ये.
हो, म्हणजे सगळ्यांपर्यंत पोचावं म्हणून.
अगदी. ज्ञान हे काही फक्त विशिष्ट लोकांसाठी नाही, ते सगळ्यांसाठी आहे, हा विचार दिसतो त्यात. शुद्ध आचरणावर त्यांनी खूप भर दिला.
आणि जैन धर्मात ती पाच महाव्रतं पण आहेत ना? अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणं.
बरोबर, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह.
हो, अपरिग्रह म्हणजे गरजेपेक्षा जास्त काही साठवून न ठेवणं. हे तर आजच्या काळात पण किती लागू होतं.
खरंय. आणि यासोबत त्रिरत्ने, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य.
म्हणजे योग्य दृष्टी, योग्य ज्ञान आणि योग्य वागणूक, बॅलन्स महत्वाचा.
अगदी. आणि एक खूप इंटरेस्टिंग संकल्पना आहे, अनेकांतवाद.
अनेकांतवाद म्हणजे?
म्हणजे असं की कोणतीही गोष्ट किंवा विचार, त्याचे अनेक पैलू असू शकतात. सत्य हे एकाच बाजूने दिसत नाही आणि हे सगळे दृष्टिकोन काही प्रमाणात बरोबर असू शकतात. यामुळे काय होतं की इतरांच्या मतांबद्दल सहिष्णुता येते.
अरे वाह, हे तर आजच्या जगात खूपच महत्वाचं तत्वज्ञान वाटतं.
नक्कीच. आणि महावीरांनी स्पष्ट सांगितलं की माणूस जन्मावरून नाही, तर त्याच्या चांगल्या वागण्यावरून श्रेष्ठ ठरतो. स्त्रियांना सुद्धा त्यांनी पुरुषांसारखीच मोकळीक दिली, अगदी संन्यास घेण्याचा अधिकार सुद्धा दिला.
अच्छा.
जगा आणि जगू द्या हा त्यांच्या शिकवणीचा एक प्रकारे सार आहे.
हं. महावीरांच्या या अहिंसा आणि अनेकांतवादानंतर आता जरा गौतम बुद्धांकडे वळूया. बौद्ध धर्म तर फक्त भारतात नाही, जगभर पसरला.
हो, खरंय. गौतम बुद्ध, त्यांचं मूळ नाव सिद्धार्थ होतं. राजपुत्र होते ते, पण जगातलं दुःख बघून त्यांचं मन अस्वस्थ झालं आणि त्या दुःखाचं कारण काय हे शोधायला ते घराबाहेर पडले.
खूप वर्ष साधना केली आणि मग बोधगया इथे एका पिंपळाच्या झाडाखाली त्यांना बोधी म्हणजे सर्वोच्च ज्ञान मिळालं आणि ते बुद्ध झाले.
आणि मग त्यांनी पहिलं प्रवचन दिलं सारनाथला, धम्मचक्कपवत्तन.
बरोबर. त्यांनी सुद्धा लोकांच्या भाषेत म्हणजे पाली भाषेत शिकवणी दिली.
आणि बौद्ध धर्माचा मूळ आधार म्हणजे ती चार आर्य सत्य आहेत, बरोबर?
हो.
जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, ते कारण थांबवता येतं आणि ते थांबवण्याचा मार्ग पण आहे. तो म्हणजे अष्टांगिक मार्ग.
अगदी. म्हणजे फक्त प्रॉब्लेम नाही सांगितला तर सोल्युशन पण दिलं.
हो, आणि सोबत पंचशील पण आहेत, म्हणजे पाच साधे नियम: हिंसा न करणं, चोरी नाही, चुकीचं लैंगिक आचरण नाही.
खोटं न बोलणं आणि नशेपासून दूर राहणं, हे सर्वसामान्यांसाठीचे नियम होते.
आणि बुद्धांनी भिक्खू आणि भिक्खुणींसाठी संघ पण स्थापन केला ना?
हो, केला. आणि हे विशेष होतं की तिथे जात पात वर्ण असा काही भेद नव्हता. कुणीही येऊ शकत होतं.
ही तर मोठी सामाजिक क्रांती म्हणायला हवी त्या काळातली.
मग विश्वास ठेवा असं ते म्हणायचे. विचार स्वातंत्र्याला खूप महत्त्व दिलं. जन्माने कोणी श्रेष्ठ नाही, कर्माने माणूस मोठा होतो, हा विचार त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितला. स्त्रियांनाही समान संधी.
कर्मकांडांना विरोध केला त्यांनी.
हो. प्रज्ञा म्हणजे शहाणपण, शील म्हणजे चांगलं आचरण आणि करुणा म्हणजे दया, यावर त्यांचा भर होता.
हं.
त्यांचं एक वाक्य खूप सुंदर आहे, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते. यात स्वातंत्र्य आणि करुणेचा संदेश आहे.
वाह! हे दोन मोठे विचारप्रवाह तर झाले, पण याच काळात किंवा नंतर भारतात अजूनही काही महत्त्वाचे विचार आणि धर्म आले नाही का?
हो, आले.
वेळ थोडा कमी आहे, पण त्यांचा उल्लेख करायला हवा. जसे की ज्यू धर्म.
हां, जीवधर्म केरळमध्ये आला. तो एकेश्वरवादी आहे. न्याय, सत्य, शांती, प्रेम यावर भर देतो. त्यांचं प्रार्थनास्थळ सिनेगॉग.
आणि ख्रिश्चन धर्म?
तोही एकेश्वरवादी. सेंट थॉमसमुळे केरळात आला असं मानतात. प्रेम आणि क्षमाशीलता, अगदी शत्रूंवरही प्रेम करावं, ही शिकवण आहे. प्रार्थनास्थळ चर्च.
इस्लाम धर्म पण अरबी व्यापाऱ्यांमार्फत आला.
बरोबर. तोही एकेश्वरवादी, अल्लाह. शांती आणि अल्लाहला शरण जाण्याचा संदेश आहे. प्रार्थनास्थळ मशीद.
आणि पारशी धर्म? ते इराणमधून आले.
हो, गुजरातमध्ये. त्यांचे संस्थापक झरुथृष्ट. देव एकच, अहुरमज्द. त्यांचा ग्रंथ अवेस्ता. अग्नी आणि पाण्याला महत्त्व देतात. प्रार्थनास्थळ अग्यारी.
आणि त्यांची ती तीन तत्व, उत्तम विचार, उत्तम वाणी, उत्तम कृती.
अगदी. म्हणजे या सगळ्यांमध्ये कुठेतरी नैतिक आचरणाला खूप महत्त्व दिलेलं दिसतं.
खरंय.
म्हणजे या सगळ्या विचारप्रवाहांनी मिळून कर्मकांडांच्या पलीकडे जाऊन नीतिमत्ता, स्वतःचा विकास, समानता आणि सहिष्णुता या मूल्यांना महत्त्व दिलं.
हो, आणि भारतीय समाजाला एक नवी वेगळी दिशा दिली.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार, या हजारो वर्षांपूर्वीच्या विचारांमधली अहिंसा, करुणा, सहिष्णुता, साधेपणा, सत्याचा शोध ही मूल्य आज आपल्याला किती महत्वाची वाटतात. म्हणजे व्यक्ती म्हणून आणि एक समाज म्हणून पुढे जायला या जुन्या शहाणपणातून आपण आज काय घेऊ शकतो, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.